शरद पवार तेव्हाचे आणि आताचे. महाराष्ट्राच्या राजकारणात शरद पवार यांनी तब्बल 50 वर्ष आपल्या नावाचा ठसा उमटवला आहे. राजकारणातील अनेक घडामोडी शरद पवार या केंद्रबिंदूभोवती फिरत राहिले आहेत. शरद पवार महाराष्ट्राच्या राजकारणात सर्वाधिक काळ चर्चेत राहिलेले नेतृत्व आहे. संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीनंतर 5-6 वर्षांनी शरद पवार यांची राजकीय कारकीर्द सुरू झाली. अगदी या घडीपर्यंत शरद पवार हा माणूस चर्चा, बातम्या आणि टीकेचा विषय राहिला आहे. शरद पवार यांच्या राजकारण संदर्भात तीन फेज आठवतात. 1978 सालाचे त्यांचे बंड हे आमच्या पिढीच्या जन्माअगोदरचे आहे, त्यामुळे त्याचे तपशील नक्की माहिती नाहीत. ते जगन फडणीस यांच्यासारख्या त्या काळच्या पत्रकारांनी लिहून ठेवलेल्या लेखातून मिळवावे लागतील. पण 1999 साल चांगलं आठवतंय. शरद पवार यांनी राष्ट्रवादी काँग्रेसची स्थापना केली होती. ते आमच्या विट्याला आले होते. त्यावेळी खानापूर आटपाडी मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसकडून इच्छुक असणारे अनिल बाबर, राजेंद्र देशमुख, सदाशिव पाटील हे तीनही नेते शरद पवार यांनी काँग्रेस पक्षाच्या विरोधात गेलेल्या बंडाला साथ द्यायला स्टेजवर होते. त्यांच्यातील मतभेद विसरून ते शरद पवार नावाची ताकद आणि करिश्मा यासाठी एकदिलाने आलेले. त्यातील एकासच राष्ट्रवादी काँग्रेसची उमेदवारी मिळणार हे माहिती असूनही आलेले. आद्यक्रांतीवीर उमाजी नाईक संघटनेचे तत्कालीन अध्यक्ष वसंतराव चव्हाण यांचे भाषण सुरू असताना शरद पवार यांची एंट्री झाली, तेव्हा निवेदकांनी दिल्लीचे तख्त फोडायला निघालेला सह्याद्री आला असं म्हणताच एकच जल्लोष झाला होता. राष्ट्रवादी काँग्रेस स्थापना झाली तेव्हा काँग्रेसकडून यशवंतराव चव्हाण यांच्यावर झालेल्या अन्यायाची उजळणी त्यांच्या पश्चात कितीतरी वर्षांनी करून महाराष्ट्राची अस्मिता जागी करण्याचे आव्हान राष्ट्रवादीकडून करण्यात येत होते. शरद पवार यांना साथ देणे म्हणजेच महाराष्ट्राची अस्मिता जपणे अशी भाषणबाजी गावोगावी करण्यात येत होती. पण मग एवढी हवा करूनही महाराष्ट्रात लाट काँग्रेसची म्हणजे सोनिया गांधी यांचीच होती, ते त्या विधानसभा निकालाने सिद्ध केले. नंतर राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस यांचा 1999 ते 2014 असा सुखी संसार महाराष्ट्राने पाहिला. 2014 साली भाजप सरकार आले. 2018च्या दरम्यान राष्ट्रवादी आणि काँग्रेसमधील आर्थिक घोटाळे केलेले नेते ईडीला भिवून भाजपवासी झाले आणि नंतर महाराष्ट्र अस्मिता पुन्हा चर्चेत आली. पुन्हा शरद पवार यांनी भाजप विरोधात दंड थोपटून मैदानात एंट्री केली. विधानसभा निवडणुकीनंतर भाजपा मोठ्या फरकाने सत्तेत येईल अशी शक्यता असतानाच पवार यांची पावसातील सभा झाली आणि वातावरण पालटून गेले.
शिवसेना, काँग्रेस आणि राष्ट्रवादीची अनपेक्षित नवी घडी आघाडी उदयास आली. पुढे दोन बंडफुटी झाल्या. आता पुन्हा एकदा शरद पवार महाराष्ट्राशी संवाद साधायला निघालेत. नाशिक, बीड नंतर काल कोल्हापूरला सभा झाली. पण 1999 साली शरद पवार यांनी बंड केल्यावर जे नेते सोबत होते त्यापैकी कोणीही उपस्थित नव्हते. 2018-19च्या वेळेस त्यांनी भाजप विरोधात दंड थोपटले तेव्हा सोबत असलेले नेते काल नव्हते. 1999 साली शरद पवार भेटायला आलेले. सभेच्या पोस्टरवर यशवंतराव चव्हाण यांचा फोटो होता आणि सभा चव्हाण साहेबांच्या पुतळ्यासमोर झालेली. अलीकडे चव्हाण साहेब राष्ट्रवादीच्या पोस्टरवर दिसत नाहीत. त्या सभेला उपस्थित असलेले अनिल बाबर शिवसेना शिंदे गटाचे आमदार आहेत. राजेंद्र देशमुख भाजपामध्ये आहेत. सदाशिव पाटील राष्ट्रवादीसोबत आहेत. पण त्यांचे सुपुत्र वैभव पाटील 4 दिवसापूर्वी उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भेटल्याचे फोटो प्रसिद्ध झाले आहेत. हे एका मतदारसंघाचे चित्र आहे. जिथं जिथं हे दौरे होतील तिथे असंच चित्र दिसून येईल. माण तालुक्यात ज्या प्रभाकर देशमुख यांनी शरद पवार यांचे जोरदार स्वागत केले आणि त्या सभेचा माहोल पाहून राष्ट्रवादी काँग्रेसचे भाबडे कार्यकर्ते खुश झाले आहेत. त्या देशमुख यांनी विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे घड्याळ चिन्ह न घेता स्वतंत्र चिन्हावर निवडणूक लढवली होती. हे माण सातारा बाहेरील लोकांना माहिती नसेल. 1978 सालचे शरद पवार, 1999 सालचे शरद पवार, 2019 सालचे शरद पवार आणि आजचे शरद पवार हे वेगळे आहेत. आजचे राजकीय चित्र वेगळे आहे, समीकरण वेगळे आहे, ट्रेंड बदलला आहे. अशा परिस्थितीत नेते गेले तरी कार्यकर्ते आहेत असे मोघम वाक्य 5-50 फेसबुक लाईकसाठी ठीक आहे. शरद पवार यांचा फोन आला तर 2 दिवस अंतराळात आहोत असं वाटणारे नेते आज पवार गावात आले तरी तिकडे फिरकत नाहीत. पत्रकारासमोर खोटा गहिवर घालत एकाच वेळी स्वतःला जनतेला, मीडियाला आणि पवारांना गंडवत आहेत. आणि असे गंडवे लोक अनेक मतदारसंघात आहेत आणि ते पवार यांनी ताकद देऊन मोठे केले आहेत. शरद पवार यांच्या राजकारणात सामान्य माणूस हा कार्यकर्ता राहिला आणि पुढाऱ्याचा पोरगा पुढारी झाला. शिवसेना भाजपामध्ये सामान्य कुटुंबातील लोक आमदार खासदार झाल्याची अनेक उदाहरणं आहेत. मात्र पवार यांना त्या त्या ठिकाणच्या पुढाऱ्यांनी घेरले, त्याच त्याच घरातील लोक सत्तेत राहिले. आता त्यांच्या जागी नवी लोकं उभा करणं आणि त्यांना राजकीय नाव मिळवून देणं ही लय अवघड गोष्ट आहे. 2019 सालच्या लढाईनंतर पवारांना पुन्हा एवढी अवघड लढाई लढावी लागेल असं वाटत नव्हतं. मात्र आता पुन्हा एकदा त्यांच्या वाट्याला तशीच लढाई आली. लढण्याचे जिगर त्यांच्याकडे आहे. संपत मोरे, लेखक, मुलुख माती.